राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या योजनेअंतर्गत पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरातील सर्व पोलीस ठाण्यात शनिवार हा तक्रार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी पोलीस ठाण्यात येणाऱ्या तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यात येते. यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात तक्रार निवारण केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या कक्षात तक्रारदारांनी केलेल्या तक्रारीची चौकशी करून तातडीने त्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येतात. आज कोतवाली पोलीस ठाण्यात पोलीस अधीक्षक राकेश ओला व पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन तक्रारदारांच्या तक्रारी ऐकून घेऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले. जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात शनिवारी हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली आहे. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्यात मोठ्या संख्येने तक्रारदार उपस्थित होते. प्रत्येकाने आपल्या तक्रारी पोलीस अधीक्षक यांच्यासमोर मांडल्या, त्यावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना देण्यात आले.
आपले Maharashtra राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्रीजीची जे शंभर दिवसाची योजना आहे, त्या योजनाची अंमलबजावणीसाठी आपले जो ईज ऑफ लिव्हिंग इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये आपले रेंजमध्ये माननीय आय जी सा आय जी साहेबाचे नेतृत्वाखाली आम्ही एक हा उपक्रम राबवलेला आहे. त्यांच्यामध्ये प्रत्येक शनिवारी आपण तक्रार निवारण दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या लेवलवर आपण एक तक्रार निवार निवारण दिवस साजरा करतो. त्याच्यामध्ये जे तक्रारदार येतात त्यांची जी अडीअडचणी आहे ते आपण समजून घेतो आणि त्याप्रमाणे जे कायदेशीर कारवाई ते तातडीने आपण तिथे करतो. आज हा दुसरा आठवडा आहे. प्रत्येक शनिवारी हा यापुढे हा कार्यक्रम होणार आहे. आपले जे पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहे, तसेच पोलीस स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी, सर्व अधिकारी, तसेच आपले S D P O, additional S P आणि मी स्वतः आपण एक एक पोलीस स्टेशनला थांबतो आणि थांबून लोकांची जे तक्रारी आहे ते जाणून घेतो आणि त्यांच्या तात्काळ आपण निवारण करतो. हा जो उपक्रम आहे ते आपला जीवनमान सुकर करण्यासाठी म्हणजे ईज ऑफ लिव्हिंगचे जे संकल्पना आहे त्यांचे वतीने होत आहे. आज इथे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आमचे ठाणेदार तसेच आपले एस डी पी ओ आणि मी इथे उपस्थित होतो. यांच्यामध्ये हा जो तक्रार निवारण अकरा वाजतापासून आपण सुरू केला आणि जवळपास एकपर्यंत ते संपवलं. त्याच्यामध्ये बरेच तक्रारदार आले, त्यांची तक्राराचं निवारण केलं आणि तसेच त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स होती ते आपण समजली आणि कायदेशीर जे कारवाई होती तातडीने केलेली आहे. धन्यवाद.